गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. बाबांनो, सुखदेवांनी राजा परीक्षितांना जी भागवत कथा बारा स्कंदामध्ये सांगितलेली असून ती कथा ऐकल्यानंतर राजा परीक्षित सुखदेवांना म्हणतात, हे भगवान, आपण मला कथा सांगण्यास सुरुवात केली, त्या कथेचे फळ मला प्राप्त झालेले असून हे भगवान, भागवत ग्रंथाचा प्रथम स्कंद, भागवत ग्रंथाच्या प्रथम स्कंदाचे निरूपण ऐकून, कथा ऐकून मला श्रीकृष्ण परमात्म्याच्या उजव्या पायाचे दर्शन झाले आहे. दुसरा स्कंद ऐकून मला त्यांच्या वामचरणाचे दर्शन झाले आहे. तिसरा आणि चौथा स्कंद ऐकून मला परमपिता परमेश्वरांच्या दोन्ही चरण कमलाचे दर्शन झाले आहे. पाचवा आणि सहावा स्कंद ऐकल्यानंतर मला परमपित्याच्या दोन्ही खांद्याचे दर्शन झाले आहे.
सातवा स्कंद ऐकून मला त्या ईश्वराच्या कटिभागाचे दर्शन झाले आहे. आठवा आणि नववा स्कंद ऐकून मला प्रभूच्या विशाल वक्षस्थळाचे, जी परमात्म्याची विशाल छाती आहे, तिचे दर्शन झाले आहे. दहावा स्कंद ऐकल्यावर मला प्रब्रह्माच्या मुखांचे आणि नेत्रांचे दर्शन झालेले आहे. अकरावा स्कंद ऐकल्यावर मला करंगळीच्या आधाराने भगवान श्रीकृष्णांनी जो गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर धारण केले होते, त्या धारण करणाऱ्या गोवर्धननाथाचे भगवान श्रीकृष्णांचे दर्शन झाले आहे. आणि द्वादश स्कंद, शेवटचा जो बारावा स्कंद आहे, ते ऐकल्यावर हे भगवान, मी तल्लीन झालो असून दोन्ही हात उंच करून तो गोकुळातला कृष्ण, गोकुळातला कान्हा भगवान श्रीकृष्ण गोपाल कृष्ण मला बोलवत आहेत. हे भगवान, हे सुखदेव, मला आपण नुसती कथाच ऐकवली नाहीत, तर त्या प्रब्रह्माचे, त्या भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घडवले आहे. हे भगवान, हे सुखदेव, ही सृष्टी ब्रह्मस्वरूप आहे, याचे ज्ञान मला आपण घडवले. मला आता या नाशिवंत देहाची आसक्ती उरलेली नाही. हे सुखदेव, मला आता मरणाची भीती राहिलेली नाही. आता मला तक्षकाचे सुद्धा भय राहिलेले नाही. त्यानंतर राजा परीक्षितांनी निर्भय होऊन सुखदेवांना वंदन केले आणि त्यांचे पूजन केले. त्यानंतर सुखदेव आपल्याबरोबर आलेल्या महात्म्यासह तेथून निघून गेलेले आहेत. सुखदेवांनी सांगितलेली भागवताची कथा शुद्ध शौनकादिक ऋषींना नैमिष अरण्यामध्ये सांगत होते. मग सुतांनी राजा परीक्षित परमधामाला कसा गेला याचेही वर्णन शौनकादिक ऋषींना सांगून त्यांनी जन्मेजय राजाच्या सर्पसत्राबद्दलही ऋषींना माहिती सांगितलेली आहे. सुखदेव निघून गेल्यानंतर राजा परीक्षित माता गंगेच्या किनाऱ्यावर एका कुशासनावर ध्यानस्थ बसले. ते अचल, निर्विकार, सनातन अशा परब्रह्मांचे, अशा परमपिता परमेश्वराचे ध्यान करत असताना, ध्यानमग्न असताना शमीक ऋषींचा पुत्र शृंगी यांनी दिलेले शापवचन आता खरे होणार होते. सात दिवस पूर्णपणे सुखदेवांनी सांगितलेली कथा राजा परीक्षितांनी ऐकली होती आणि तक्षकांच्या, तक्षक नागांच्या दंशाने राजा परीक्षितांना आता मृत्यू येणार होता. तेव्हा राजा ध्यानमग्न असताना तक्षक नाग हा एका ब्राह्मणाचे रूप घेऊन राजाजवळ आला. त्याला कोणीही अडवले नाही. त्याने राजा परीक्षिताकडे पाहिले राजा प्रभूच्या नामचिंतनामध्ये ध्यानस्थ अवस्थेत बसलेला होता. त्यांच्या जवळपास कोणीही नव्हते. तेव्हा त्या तक्षक नागाने आपले ब्राह्मण रूप टाकून देऊन सर्परूप धारण केले आणि राजाच्या पायाला सर्परूपाने दंश केला. त्या दंशामुळे राजाचे भौतिक शरीर जळून गेले, पण त्यांचा आत्मा दिव्य ज्योतीच्या रूपाने परमधामाला गेलेला आहे. बाबांनो, जो राजा परीक्षित यांचे स्वतः भगवान श्रीकृष्णांनी त्यांची आई उत्तरा हिच्या गर्भामध्ये राजा परीक्षित असताना त्यांचे रक्षण गर्भामध्ये जाऊन स्वतः भगवंतांनी केलेले आहे. त्याच राजावर एका ब्रह्मर्षीच्या पुत्राच्या शापामुळे मरण ओढवलेले आहे. परंतु राजाने सात दिवसामध्ये आपल्या जीवनाचे कल्याण कसे करून घेता येईल म्हणून सुखदेवाकडून भागवत कथा ऐकून सात दिवसामध्ये प्रभूचे चिंतन करून, आराधना करून, कथा ऐकून दिव्य रूपाने, ज्योतीच्या रूपाने परमधामाला निघून गेलेले आहेत. आपण सुद्धा कधी जाणार आहोत हे आपणास माहिती नाही. म्हणून आपण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा परमपिता परमेश्वराचे चिंतन करा, कारण आपली वेळ केव्हा येणार आहे हे आपणास माहिती नाही. आपल्यासोबत आपण केलेले फक्त प्रभूचे नाम संकीर्तनच येणार आहे आणि ते आपण करावे एवढी मी आपल्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं.